राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाची औंढा नागनाथ येथे महत्त्वाची बैठक संपन्न. शासकीय विश्रामगृह औंढा नागनाथ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाच्या ओबीसी विभागाची बैठक राष्ट्रवादीचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष सीताराम जवळे पुसेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष विकी देशमुख यांच्या नेतृत्वात 2 ऑक्टोबर रोजी पार पडली. यावेळी अनेकांच्या निवडी देखील करण्यात आल्या. वसमत तालुक्यातील शेंदूरसना गावचे विशाल जाधव यांना राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती देण्यात आले. त्यांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याणदादा आखाडे हे हिंगोली जिल्ह्यात 7 ऑक्टोबर रोजी येणार आहेत. त्यासाठी पूर्वतयारी बैठक पार पडली. त्यांच्या दौऱ्यात ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांनी उपस्थित जास्तीत जास्त संख्येने दर्शवावी असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सीताराम जवळे पुसेगावकर यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी जिल्हाध्यक्ष हिंगोली विकी देशमुख, अमोल गीते, विजय सांगळे, प्रसाद राऊत, जगन्नाथ सांगळे, शुभम सांगळे, कल्पेश पोले यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने या
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट ओबीसी सेल यांच्यातर्फे ओबीसी सेल जिल्हा सरचिटणीसपदी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि येत्या काळात गाव तिथं शाखा याचं नियोजन करील आणि
माननीय आमचे नेते कल्याणरावजी आखाडे साहेब येत्या 7 ऑक्टोबर रोजी हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांच्या नियोजनार्थ आज सर्व हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली व हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हा सरचिटणीसपदी शेंदूर सेना येथील जाधव यांची आज नियुक्ती करण्यात आली.